हिंदवी स्वराज्याचे निर्माते छत्रपती श्री शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक छत्रपती श्री संभाजी महाराज, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत एकनाथ, संत नामदेव, फुले, शाहू, आंबेडकरांसह इतर अनेक संतांनी आणि समाज सुधारकांनी हा महाराष्ट्र सामाजिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध केलाय. या महाराष्ट्राला आणखी समृद्ध करण्याचं काम शेकडो लोककलावंतांनी केलंय. फक्त समृद्धच नाही तर या महाराष्ट्राला वेगळी दशा आणि दिशा देण्याचं काम केलंय. यामध्ये लोकगीतांचा महत्त्वाचा वाटा असून याचं मूळ असणाऱ्या जात्यावरच्या ओव्या आजही महाराष्ट्राच्या गावखेड्यांमध्ये जिवंत ठेवण्याचा वसा आणि वारसा मोठ्या अभिमानानं जपण्याचं काम ग्रामीण भागातील स्त्रियांकडून आजही होतंय.
पटवत्याला बाई मी नवस करू गेली, बाई मी नवस करू गेली. बाळू मामाच्या पाठीवईला, बाळू मामाच्या पाठीवईला, बाळू मामाच्या पाठीवईला. काही सोन्या बियाचं वसाया, काही सोन्या बियाचं वसाया, काही सोन्या बियाचं वसाया. मेंढीबाईच्या पाठीवईला, मेंढीबाईच्या पाठीवईला, मेंढीबाईच्या पाठीवईला, मेंढीबाईच्या पाठीवईला.
NavaRashtra नवदुर्गा या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आपण तासगाव तालुक्यातील येळावी गावामध्ये आहोत. या येळावी गावामधील महिलांनी मायाक्का महिला मंच जो मंच आहे येळावी मधला, या मंचचे सर्व सदस्य आहेत. आपण बघू शकताय या सर्व महिला आहेत आणि लोककला जी पारंपरिक ओवी आहे, जात्यावरची ओवी, ही जी पारंपरिक लोककला आहे ती जपण्याचं काम या महिलांच्या माध्यमातून अनेक वर्षांपासून होत आहे. खरं तर साळू चालली सासराला, बाप बघतो चोरावानी, टिपक गाळतो मोरावानी, अशा तऱ्हेच्या अनेक पारंपरिक ज्या जात्यावरच्या ओव्या आहेत त्या ओव्या सादर करण्याचं आणि त्या जपण्याचं काम या महिलांच्या माध्यमातून होत आहे. आपल्याबरोबर या महिला मंचाच्या अध्यक्ष आहेत सविता गावडे, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत कशा तऱ्हेनं त्या ही परंपरा जपतायत. नमस्कार.
नमस्कार.
गेल्या अनेक वर्षांपासून ही परंपरा जी पारंपरिक आहे लोप पावत चाललेली आहे. म्हणजे अनेक वर्षांपासून खरं तर स्त्रीचं जगणं पूर्वी उंबऱ्याच्या आत होतं आणि त्यामुळे तिला व्यक्त व्हायला मिळत नव्हतं. चित्रपट असतील, मो-, आता मोबाईलचं युग आहे किंवा इतर जी माध्यमं आहेत जी आपण करमणुकीची साधनं म्हणतो ती त्यावेळी स्त्रीला मिळत नव्हती आणि तिला व्यक्त व्हायला कुठला मार्ग नव्हता. तेव्हा ती पहाटेच्या वेळी जेव्हा सर्व जग झोपलेलं असायचं आणि तेव्हा ती तिचं आपसुकपणे ती व्यक्त व्हायची आणि ती ओवीच्या माध्यमातून जात्यावर दळत असताना ती ओवी त्या तोंडातून आपसुक जे काही शब्द बाहेर पडायचे ती ओवीच्या रूपातून बाहेर पडायची. आणि ही परंपरेनं चालत आलेली ओळी ओवी आहे ती तुम्ही जपण्याचं काम करताय. कशा तऱ्हेनं जपण्याचं काम करताय, किती वर्षांपासून काम करताय आणि ही सगळी जी मोठ तुम्ही बांधलेली आहे ती कशा तऱ्हेने आहे?
मी सविता हनुमंत गावडे, येळावी, राहणार येळावी. गेले एक पंधरा ते वीस वर्ष झालं की मी या म्हणजे पारंपरिक जात्यावरील ओव्या सादर करीत आहे. अनेक म्हणजे धन ही जात्यावरील पारंपरिक ओव्या, त्याचबरोबर बचत गट असतील, त्याचबरोबर शाळेत मुलांना म्हणजे मुलांच्या विषयी त्यांच्या त्यांच्यात पण जागरूकता निर्माण करणे, त्याशिवाय समा समाजात इतर म्हणजे व्यवसाय किंवा उद्योगधंदा त्यांच्या बचत गटाच्या माध्यमातून ते उपलब्ध करून देणे, त्या त्याचबरोबर त्यांच्याशी म्हणजे स्वतःच्या पायावर त्यांना उभं करण्याचं काम मी करत आहे. पंधरा ते वीस वर्ष झाली की मी या म्हणजे या क्षेत्रात आहे. माझ्या माध्यमातून अनेक महिलांनी म्हणजे मी अनेक महिला घडवल्या गेल्या आहेत की या म्हणजे वयस्कर ज्या महिला आहेत त्यांच्याकडून मी गाणी त्यांना म्हणायला लावायची, त्यांच्याकडून ऐकून घ्यायची, आणखीन त्या, ते जे ऐकतो ऐकून घेऊन त्या इतर महिलांना त्यांच्या त्यांना सोबत बसवून त्यांना त्यांच्या त्यांना म्हणायला लावून त्यांना म्हणजे ती आवड निर्माण केली, असं ते जतन करण्याचं मी काम केलेलं आहे.
तर पूर्वीच्या काळी महिलांना फक्त चूल आणि मूल या दोनच गोष्टींपुरतं मर्यादित ठेवण्यात येत होतं. एकदा लग्न होऊन आलेली स्त्री वर्षानुवर्षे माहेरपणाला मुकायची. तेव्हा भल्या पहाटे जात्यावर धान्य दळता दळता तिच्या काळजातल्या भावनाही आपसुकपणे पाझरू लागायच्या. आपले आई-वडील, भाऊ, सख्या, मैत्रिणी, आपला नवरा यांच्याविषयीच्या भावना दाटून यायच्या आणि या भावभावना जात्यातल्या पिठाबरोबर नकळतपणे पाझरू लागायच्या. पंढरीच्या पांडुरंगाकडं या सर्वांच्या सुख समृद्धीसाठी, त्यांना उदंड आयुष्य मिळावं यासाठी या ओव्यांमधून साकडं घातलं जायचं. तर कधी विठ्ठल रखुमाईच्या ऐश्वर्याबद्दलही ओव्या गायल्या जायच्या.
पंढरपुरामध्ये काही पंढरपुरामध्ये व काही पंढरपुरामध्ये कोण सोन्याच्या जोडव्याची, कोण सोन्याच्या जोडव्याची, कोण सोन्याच्या जोड सव्वा तोळ्याचा दोर.
या ओव्यांचं जतन कसं करताय? आप- परंपरेनं जे आलेल्या ज्या ओव्या आहेत, म्हणजे आपल्या आजी किंवा आपल्या आई ज्या ओव्या गात होते त्या त्याच ओव्या तुम्ही पुन्हा जतन करण्याचं काम करताय, कसं हे कसं जुळवून आणताय?
मी सुजाता अरविंद गावडे, महिला मंच, मायका महिला मंच ह्याच्यात मी पारंपरिक गाणी म्हणते. तर लेक वाचवा किंवा आई वडिलावरच्या किंवा असं पंढरपूरच्या, असं आम्ही पारंपरिक जे आवाज आहेत ते आवाज त्या महिला गोळा करून, एकदम म्हातारे असतील ते, त्यांच्याकडनं आम्ही आवाज घेऊन आम्ही लिखाण केलं आणि नंतर आम्ही ते सगळ्या महिलांना पाठांतर करून घेतलं. एक ओळ चार चार वेळा म्हणायची, दोन दोन वेळा म्हणायचं, असं करून आम्ही तो केलाय गट तयार.
काय करावं मनीला, काय करावं मनीला, पावस वाचुईने काय करावं जमिनीला, करावं जमिनीला, काय करावं जमिनीला, काय करावं मनीला, काय करावं मनीला, बंधारा वाचुईने शोकन आईच्या कामिनीला.
वा वा.
काय करावं जमिनीला, काय करावं जमिनीला, बंधारा वाचुईने शोभन आईच्या कामिनीला.
हा पारंपरिक जात्यावरच्या ओव्यांचा ठेवा आजही अनेक खेडोपाडी ग्रामीण स्त्रियांनी जपून ठेवला आहे. Sangli जिल्ह्यातील तासगाव तालुक्यामधील येळावी गावातील भगिनींनीही या ओव्या आपल्या आजी पणजीकडून ऐकल्या आणि त्या एकत्र करून आज त्या मायाक्का महिला मंचच्या माध्यमातून सादर केल्या जात आहेत. परंतु हा लोकसंस्कृतीचा अनमोल ठेवा आपल्या उराशी बाळगून त्याचं जीवापाड जतन करणारे या गावखेड्यातील लोककलावंत मात्र शासन दरबारी उपेक्षितच ठरतायत. आम्हालाही शासनानं लोककलाकार म्हणून मान्यता देऊन लोककलाकार मानधन द्यावं अशी मागणीही अनेक महिलांनी केली आहे.
आम्ही कलाकाराचे काम करतो तर दहा पंधरा वर्ष झालं. पारंपरिक गीतं जात्यावरची, आईची, भावाची, आजी आजीवरून, डोरल्यावरून, हे सगळं पावसावरून हे सगळी आम्ही गीतं पूर्वीची आजींची पणजींची जपून ठेवलेत.
हम्म. बर.
त्यांचा आम्ही हे सगळं वारसा पाठीमागं चालवलाय.
बर, शासनाकडून तुमचं काय अ, म्हणणं आहे? शासनाकडून काय मागणी आहे तुमची आता?
शासनाकडून आम्हाला त्यांनी कलाकाराची काहीतरी मानधन चालू करावी.
जवळजवळ पंधरा वर्ष झालं भजन पण करते. तर यांनी माझं भजनही ऐकलं होतं, म्हणजे तुमचा आवाज पण खूप छान आहे, तर माझ्याबरोबर ओव्या म्हणायला या. तर मी आता सात आठ वर्ष झाली मी यांच्याबरोबर ओव्याचा कार्यक्रम पण करते.
काय अ, पारंपरिक ज्या ओव्या आहेत त्या कशा गात?
आता आपल्या पांडुरंगाची ही गाणी म्हणतोय आपली, येईल तशी मला.
बर. जात्यावरच काय म्हणताय?
हा, जात्यावरचीच गाणी म्हणतोय.
बर. किती वर्ष झालं म्हणताय ही गाणी?
दा आता वीस एक वर्ष झाली म्हणतोय.
बर. कार्यक्रम कुठं कुठं काय आकाशवाणी?
की सगळ्या गावात केलाय, पण आता ध्यानात राहिले का हो दादा?
बर. मग या या ओव्या गाताय त्या कुठल्या कुठल्या ओव्या गाताय तुम्ही?
पांडुरंगाची म्हणतोय, कोणाची देव बाळमामाची म्हणतोय, सगळ्या देवांच्या वयात येते त्या.
बर.
तेवढं आपली एखादी एखादी म्हणतोय.
सरकारी काय मदत वगैरे?
सरकारी पेन्शन मिळते की मला,
कशाची पेन्शन मिळत्या?
गाण्याचीच मिळते. केंद्रावर नंबर आलेला आहे माझा.
बर बर. किती वर्ष झालं पेन्शन घेताय सरकारी?
सात आठ वर्ष झाली असतील.
बर बर. आणखी काय सरकारकडे मागणं आहे का तुमचं लोक कलाकार म्हणून?
काय मागणं आता, काय दिल ते घ्याच त्यांनी.
हम्म.
दिलं घ्यायचं, नाही दिलं आपल्याकडेच बसायचं. आता जसं मिळाले तसलं माझ्या ह्या बनीसनी मिळावं मागल्या.
काय मिळावं?
मानधन आपली मिळावी.
बर. किती महिला आहेत अशा तुमच्या ग्रुपमध्ये इथं?
दहा बारा जण आहेत की.
बर. चांगलं गातात त्या?
हा होय, जात्यावरची गाणी गात्या, दुसऱ्या बायका आहेत त्या अजून.
बाळू गावडे, राहणारी येळावी. आम्ही कलाकारचे करतो आणि आम्हाने की सरकारांची आट आहे की आम्हाने काहीतरी त्यांनी द्यावं. आम्ही माझ्या सोबत बायका आहे त्या, त्यांनी त्यासनी बी मिळावं असं आमची एवढी विनंती आहे म्हणून सांगतोय. आम्ही आतापर्यंत आम्ही केले पण आम्हीचा विचार त्यांनी केला नाही. आतापर्यंत आम्ही वाट बघतोय की ती करतील आणि आम्हाला मिळेल, पण ती काय मिळालेलं नाही आणि तोपर्यंत आम्ही काय तिथं गेलेलं नाही.
काय मिळालेलं नाही?
मानधन आणि सगळी मिळालेली ती कागदपत्र.
हा. बर. मग आता तुमच्या व्यथा काय आहेत की शासनानं काय करावं असं वाटतंय तुम्हाला?
द्यावे पेन्शन चालू करावी निदान.
हम्म.
आतापर्यंत केले हे आमचे येरत गेल्यागत झालं.
मी उर्मिला यादव, राहते येळावीत.
जुनी परंपरा, जुन्या महिला जी पारंपरिक ओव्या गातात त्या ओव्या पाठोपाठ त्यांच्या पाठोपाठ आम्ही तरुण महिलांनी चालू ठेवावी, यासाठी सरकारने आमच्यासाठी अनुदान द्यावं. आम्ही पण त्या पा पाठोपाठ चालू ठेवणार आहे. तर त्या त्याच्यासाठी सरकारने आमच्याकडे लक्ष द्यावं एवढीच अपेक्षा आहे आमच्याकडे. एक ही कला आम्ही ग्रामीण भागात चालू केली आहे, तरी सरकारने आमच्याकडे लक्ष द्यावं. वयाची आड थोडी कमी करावी, चाळीस पर्यंत करावी अशी आमची अपेक्षा आहे.